मंडळी, अहिल्यानगर इथं सुरू असलेल्या maharashtra kesari kusti स्पर्धेचा आजचा अखेरचा दिवस आहे. maharashtra kesari किताबासाठी माती विभागातून आलेले दोन पैलवान आणि गादी विभागातून आलेले दोन पैलवान आज एकमेकांसमोर उभे ठाकणार आहेत आणि त्यातून जिंकणाऱ्या दोन तुल्यबळ पैलवानांमध्ये maharashtra kesari किताबाची अंतिम लढत पार पडणार आहे. म्हणूनच कोण आहेत हे चार पैलवान, कसा रंगणार आहे त्यांच्यातला उपांत्यपूर्व फेरीचा आणि अंतिम सामना, कोण कोणाला कसं वरचढ ठरू शकतं, आतापर्यंत कोणकोणते दिग्गज पैलवान या स्पर्धेतून बाहेर पडलेत आणि कसे पडलेत, सगळंच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. तर बघा मंडळी, 29 जानेवारी पासून सुरू झालेल्या भव्य दिव्य अशा maharashtra kesari kusti स्पर्धेचा आजचा शेवटचा दिवस असून आज maharashtra kesari किताबाचा अंतिम सामना पार पडणार आहे. या स्पर्धेच्या गादी आणि माती गटातील अंतिम फेरीचं चित्र शनिवारी म्हणजेच काल सायंकाळी उशिरा झालेल्या चुरशीच्या लढतीत स्पष्ट झालाय. माती गटात सोलापूरचा महेंद्र गायकवाड विरुद्ध परभणीकडून खेळणारा साकेत यादव यांच्यात लढत होणार आहे. तर गादी गटात पुणे शहराकडून खेळणारा पृथ्वीराज मोहोळ आणि नांदेडकडून खेळणारा maharashtra kesari शिवराज राक्षे भिडणार आहेत. रविवारी सायंकाळी म्हणजेच आज maharashtra kesari किताबासाठी अंतिम लढत होणार आहे. तर दुसऱ्या बाजूला maharashtra kesari गदेचा मानकरी कोण होणार याची उत्कंठा शिगेला पोहोचलेली आहे. म्हणजे अहिल्यानगर येथील स्वर्गीय बलभीम अण्णा जगताप क्रीडानगरी वाडिया पार्क इथं सुरू असलेल्या 67व्या वरिष्ठ राज्य अजिंक्यपद व maharashtra kesari कुस्ती स्पर्धेत शुक्रवारी तिसऱ्या दिवशीच्या सकाळ व सायंकाळच्या सत्रात माती व गादी विभागातील 65, 74, 92, 70, 97 आणि maharashtra kesari 86 ते 125 किलो वजनी गटातील काही गतविजेत्यांना अनपेक्षितपणे पराभवाचं तोंड पाहावं लागलं, तर काहींनी धक्कादायक निकालाची नोंद करत विजेतेपदावर शिक्कामोर्तब केला. अत्यंत प्रतिष्ठेच्या समजल्या जाणाऱ्या maharashtra kesari व राज्य अजिंक्यपद कुस्ती स्पर्धेच्या चौथ्या दिवशी दोन्ही सत्रातील श्वास रोखून धरायला लावणाऱ्या उत्कंठावर्धक लढतींनी उपस्थित कुस्ती शौकीनांची मन जिंकली. मंडळी, काल सायंकाळी उशिरा माती गटातील उपांत्य फेरीच्या लढतीत सोलापूर जिल्हा व शहराचे प्रतिनिधित्व करणारा महेंद्र गायकवाड आणि विशाल बनकर हे एकमेकांशी भिडले होते. सलामीला महेंद्रनं हप्ते डावावर विशालला चितपट करण्याचा प्रयत्न केला, मात्र भक्कम बचाव करत विशालनं तो डाव हाणून पाडला. या झटापटीत विशालला झोनच्या बाहेर ढकलत एका गुणानं महेंद्रनं खातं उघडलं. पहिल्या फेरीत विशालला खातं उघडण्याची संधी महेंद्रनं मिळवून दिली नाही. पहिली फेरी जिंकून दबाव वाढवला. दुसऱ्या फेरीत देखील महेंद्रनं ताकदीच्या बळावर हप्ते भरण्याचा प्रयत्न केला. झोन बाहेर काढत तब्बल 3 गुण मिळवून आघाडी घेतली आणि उरलेल्या 2 मिनिटात आघाडीवर असलेल्या महेंद्रनं बचावात्मक पवित्रा घेतला. त्यामुळे पंचांनी निष्क्रियतेबद्दल विशालला 1 गुण दिला. शेवटपर्यंत रंगलेली चुरशीची लढत महेंद्रनं 4-1 अशी आपल्या एक हाती खिशात टाकत अंतिम फेरीत धडक मारली. दुसऱ्या उपांत्य फेरीच्या लढतीत परभणीच्या साकेत यादवनं गोंदियाच्या सुहास गोडगे याचा 8-2 अशा गुणाधिक्यांनी फडशा पाडत मातीच्या अंतिम फेरीत प्रवेश केला. सोलापूरचा महेंद्र गायकवाड आणि परभणीचा साकेत यादव यांच्यात माती विभागातील अंतिम लढत आज संध्याकाळी पार पडणार आहे. गादी गटातील उपांत्य फेरीच्या पहिल्या लढतीत पुण्याच्या पृथ्वीराज मोहोळ यानं मुंबईच्या सतपाल शिंदेचा 11-0 असा तांत्रिक गुणाधिक्यावर पराभव करत आपले इरादे स्पष्ट केले. खेमी, भारंदाज आणि मोहेडावर प्रतिस्पर्ध्याला नामोहरण करणाऱ्या पृथ्वीराजनं आक्रमक खेळाचं प्रदर्शन करत उपस्थितांची मनं जिंकली. दुसऱ्या उपांत्य फेरीच्या लढतीत maharashtra kesari Shivraj राक्षे यानं अहिल्यानगरच्या चेतन रेपाळेला सलामीनंतर एका मिनिटाच्या आत तांत्रिक गुणाधिक्यावर नामोहरण केलं. डबल maharashtra kesari किताब जिंकण्यासाठी आखाड्यात उतरलेला मूळचा पुण्याचा शिवराज राक्षे आणि पुणे शहराचा बिलवा तुफानी मल्ल पृथ्वीराज गादी गटात अंतिम फेरीत लढणार आहेत. गादी गटातील विजेता आणि माती गटातील विजेता यांच्यात maharashtra kesari किताबासाठी अंतिम लढत होणार आहे. तत्पूर्वी उपांत्य फेरीच्या लढतीत महेंद्र गायकवाडला सांगलीच्या संदीप मोटेनं चांगलं झुंजवलं. महेंद्रनं 7-0 अशी बाजी मारली. वेताळ शेळके विरुद्ध प्रकाश बनकर सोलापूर जिल्ह्यातील दोन मल्लांमध्ये चुरशीची लढत पार पडली. पहिल्या फेरीत पिछाडीवर असताना विशालनं दुसऱ्या फेरीत गुणांची कमाई करत आघाडी कमी केली. शेवटचा 1 मिनिट उरला असताना दमलेल्या वेताळ शेळकेला चितपट केलं. गोंदियाच्या सुहास गोडगेनं देखील पुण्याच्या आकाश रानवडेवर 5-0 गुणांनी मात केली. परभणीच्या साकेत यादवनं भंडाऱ्याच्या विक्रमसिंह भोसलेवर तांत्रिक गुणाधिक्यानं विजय संपादन केला. गादी गटात मुंबई उपनगरच्या सतपाल शिंदेनं गोंदियाच्या सतीश मुडेचा 6-4 गुणांनी पराभव केला. पुढे मात्र पुण्याच्या बलदंड ताकदीच्या पृथ्वीराज मोहोळने धनाजी कोळीवर विजय मिळवला. अहिल्यानगरचा चेतन रेपाळे आणि सोलापूरच्या सागर खरात यांच्यातील चुरशीच्या लढतीत चेतन रेपाळे 3 गुण विरुद्ध 1 गुणांनी विजय ठरला. तर बलदंड शरीरयष्टीच्या शिवराज राक्षेनं अहिल्यानगरच्या सुदर्शन खोतकरला आसमान दाखवलं. या स्पर्धेतून ज्ञानेश्वर उर्फ माऊली जमदाडेचं देखील आव्हान संपुष्टात आलाय. सोलापूरचा विशाल बनकर आणि अमरावतीतून खेळणाऱ्या माऊली जमदाडे यांच्यात अत्यंत प्रेक्षणीय लढत पार पडली. पहिल्या फेरीत दोघांनी आक्रमक पवित्रा घेत गुणांची कमाई करण्याचा प्रयत्न केला, मात्र यामध्ये माऊलीला यश मिळालं नाही. पहिल्या फेरीत विशाल बनकरनं 7-0 अशी निर्णायक आघाडी घेत विजयाच्या दिशेनं वाटचाल केली होती. मात्र पिछाडीवर पडलेल्या ज्ञानेश्वरनं आक्रमक आणि सावध पवित्रा घेत विशालचे डाव प्रतिडाव हाणून पाडत 2 गुणांनी खातं उघडला. पुन्हा एकदा विशालने 2 गुण घेत गुणांची संख्या 9वर नेली. ज्ञानेश्वरनं विशालचा दुहेरी पट काढून 4 गुणांची कमाई करत लढतीत रंगत निर्माण केली. पुन्हा 1 गुणांची कमाई केल्यानं 9-7 असा गुणफलक झाला. मात्र कुस्तीची निर्धारित वेळ संपल्यानं विशालनं ही लढत 9-7 अशी जिंकत आगेकूच केली. दुसऱ्या बाजूला गादी विभागातून केसरीचा प्रबळ दावेदार समजला जाणारा नांदेडचा शिवराज राक्षे आणि पुण्याच्या हर्षद कोकाटेमध्ये चांगली लढत रंगली. अवघ्या एका मिनिटात राक्षेनं कोकाटेचा पराभव केला. आता ज्या लढती समोरील आहेत त्यामध्ये महेंद्र गायकवाड आणि maharashtra kesari शिवराज राक्षे याचं पारडं जड दिसतंय. पृथ्वीराज मोहोळ देखील ऐनवेळी बाजी पलटवू शकतो. त्यामुळे सगळ्यांच्या नजरा आता या स्पर्धेकडे असणार आहेत. बघूयात मग कोण होतोय maharashtra kesari किताबाचा मानकरी आणि कुणाला मिळते चांदीची मानाची गदा, आलिशान अशी महिंद्रा थार गाडी. आपण या स्पर्धेवर नजर ठेवून असणारच आहोत. पण तुम्हाला नेमकं काय वाटतं, कोण होईल maharashtra kesari किताबाचा मानकरी? तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.